हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज टेस्टी शंकरपाळा करणार आहे केळीपासनं. आणि बघा हे मी दाखवत आहे कसं केलेलं आहे आणि आता कसं बनवायचं आहे ते पण दाखवणार आहे. प्रथम पहिला मी खलबत्त्यावर बडीशेप घेतलेला आहे आणि आता साखर घेत आहे. तुम्हाला जितकं आवश्यकता लागते तितकं तुम्ही गोड घालू शकताय. साखर 2 ते 3 चमचे तुम्ही घालू शकताय. आणि आता त्याला चांगलं बारीक करून घ्या आणि मिक्सरला पण तुम्ही लावू शकताय. आणि आता बडीशोप आणि साखर बारीक झाल्यानंतर त्याला एका साईडला ठेवा. आणि नंतर ना मग आता मी गव्हाचं पीठ घेत आहे. जितकं आवश्यकता लागते तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता, 1 ते 2 वाट्या. आता चवीनुसार थोडंसं मीठ घाला. हे बघा मीठ घेतलेलं आहे, थोडंसंच घालायचं. आणि साखर आणि बडीशेप बारीक केलेलं ते पण पिठात घालून घ्या. आणि आता केळी पिकलेली आहेत आणि केळीचे पिकल्यापासूनच मी शंकरपाळ्या करणार आहे. बघा हे 3 केळी पिकलेल्या आहेत आणि आता ते त्याच्यामध्ये पिठात मी घालून घेणार आहे. आणि बिगर पाण्याचं फक्त केळीपासून पीठ मळून दाखवणार आहे मी, पाणी न वापरता. आणि घट्ट चांगलं आणि जितकं आवश्यकता लागतं तितकं तुम्ही केळी घालू शकता पिठात. आणि मस्त खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागते, खुशखुशीत लागते आणि नवीन पदार्थ आहे. आणि हे जे शंकरपाळ्या करू शकताय तुम्ही अगदी. आणि तुम्हाला असं केळी खराब झाले म्हणून फेकून देता, तसं फेकण्याची वेळच येणार नाही. अशा प्रकारे आपण पिठापासून आणि केळीपासून चांगलं शंकरपाळी चविष्ट करायचं आहे. आणि चला तर मग आता केळी घातलेलं आहे आणि घट्ट चांगलं मळून घ्यायचं. आणि तेलाचं किंवा तुपाचं आवश्यकता लागली तर ते हाताला लावून तुम्ही मळून घेऊ शकताय. चला तर बघ माझं आता मळून बिना पाण्याचं मी मळून घेतलेलं आहे, फक्त केळी घालूनच पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर मग झालेलं आहे. आणि आता मी गोळा करून घेतलेला आहे आणि आता पीठ लावून घेतलेलं आहे. आता चांगलं घट्ट गोळा झालेला आहे आणि मी लाटायला पण घेत आहे. छानपैकी आता चांगलं गोल लाटून घ्यायचं, खूप जाड नाही खूप पातळ पण नाही. आपण केळीपासून शंकरपाळी बनवणार आहे. तुमच्या घरात तर चिरणं वगैरे असणारच, त्या चिरणानं तुम्ही शंकरपाळी कट करू शकताय. हे बघा लाटून झालेलं आहे आणि चिरणं पण मी घेतलेलं आहे. आपण करंज्याला जे वापरते चिरणं त्याला म्हणतात, ते घेतलेलं आहे मी.
करंजी करताना आपण चिरण्याचा उपयोग करतोय. आज मी शंकरपाळ्या केळीपासून बनवणार आहे. आज मी चिरण्याचा उपयोग करणार आहे. चला तर मग आता माझा लाटून झालेला आहे आणि आता मी चिरणं घेतलेलं आहे. हे बघा, चिरणं करंजीचं आपण जे घेतोय आपण करायला ते चिरणं घेतलेलं आहे आणि त्याला चांगला आता कट करून घ्या आणि खूप खूप छान लागतंय. स्वादिष्ट केळीचे शंकरपाळ्या होतात आणि चिरण्यानं आपण असं दिसायला पण छान वाटते आणि कट पण व्यवस्थित होते, म्हणून चिरण्याचा उपयोग करायचा. चला तर बघा, असं तिरकोणी करून घ्यायचं छान दिसण्यासारखं. केळीचे शंकरपाळ्या खूप छान होतात आणि खूप चांगलं होतात आणि खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही पण नक्की बनवू शकता आणि केळी फेकून देऊ नका. जर केळी खराब होत असेल तर तुम्हाला फेकू वाटत नसेल तर हे उपाय माझा मी जे असं केलं आहे तसं तुम्ही उपाय करू शकताय. चला तर मग शंकरपाळीचं कट माझं करून घेतलेलं आहे. केळीचं बनवणारे शंकरपाळ्या. आणि चला तर मग आता हे बघा बारीक बारीक तुकडं, हे बघा कसं छान तुकडं झालेलं आहे बघा, छान कट झालेलं आहे. चांगले सुट्टं सुट्टं करून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवणार आहे आणि तेल जितकं आवश्यक लागते तितकं तुम्ही तेल घालू शकताय. आणि बघा हे एका चमच्यात घालून मी शंकरपाळी घालून एकदम घातलेलं आहे आणि काही चिटकत नाही, आपलं चांगलं सुटसुटीत छानपैकी हे तळून होतात. चांगलं लाल कलर यूजपर्यंत चांगलं त्याला तळून घ्यायचं. शंकरपाळी अगदी छान आणि चविष्ट बनतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा कलर छान आलेला आहे आणि खूप छान लागते. तुम्ही गूळ पण घालून बनवू शकताय आणि साखर पण घालून. चला तर बघा हा कलर छान झालेला आहे, आलेला आहे. हे बघा तयार झालेला आहे शंकरपाळी. बघा कसं छान झालेलं आहे, केळ्यापासून मी बनवलेलं आहे. खूप छान झालेलं आहे. हे बघा सुटसुटीत चविष्ट, पोरांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकताय, पौष्टिक पण आहे हे. गूळ पण घालू शकताय, साखर पण घालू शकताय. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. शंकरपाळा पाळी केळीपासनं बनवलेलं आहे शंकरपाळी. कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अगदी केळीपासनं पौष्टिक पदार्थ बनवलेला आहे मी ना शंकरपाळी. तुम्हाला आवडले असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असंच सुटसुटीत खुशखुशीत बनवा. माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.